नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे सोमवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आता आठ वाजता आहे, घरातले सर्व कामं बाकी माझे. म्हटलं चला ब्लॉगला सुरुवात करते. फ्रेश झाली, आंघोळ वगैरे करून मस्त देवपूजा वगैरे सर्व राहिलेलं आहे माझं वालं. आज उशिरा उठली, कृष्णाला काही क्लासला पाठवलेलं नाही आहे, कारण की ना त्याच्या घशात पूर्ण इन्फेक्शन झालेलं आहे. त्याला म्हटलं बेटा दवाखान्यात जाऊन ये, आणि त्यांना सांगते मी आता त्याला दवाखान्यात घेऊन जावं असं. मग सकाळी लवकर उठते मी. आज कसं टिफिन न होता त्याच्यामुळं मग थोडी उशिरा उठली. आणि गुडिया पण झोपलेली, तिला पण कणकण होत होतं. म्हटलं झोप तू पण झोप आणि त्याला पण झोपवते. माझं सर्व कामं मी माझे माझ्या आवरून घेईल म्हटलं बेटा. आणि रात्री मी बाहेर बसलेली होती, माझी मैत्रीण आली आणि आम्ही बसलेलो होतो बाहेर. तर एका रिक्षावाल्याचा टिफिन पडलेला आहे, तर तो टिफिन आम्ही ना झाडाला टांगून दिलेला आहे. ज्याचा असेल तो घेऊन जाईल म्हटलं. आणि त्याची पिशवी पण होती, ती पण टांगून दिलेली आहे आम्ही झाडाला. तर पहिले म्हटलं ते पिशवी टांगा, बिचारे कसं दहा वाजता कामांना जातात ते, कोणी बांधकाम कुठे कुठे जाता. आणि मला तर असं वाटतंय ना बांधकाम वगैरे काम करत असतील ना त्यांचा असेल तो टिफिन. तर यांना म्हटलं बाहेर जर लावला ना तर दिसेल तो टिफिन. तर मी बाहेर टांगलेला आहे, तुम्हाला दाखवते तो टिफिन कसं टांगून दिलेला आहे. म्हटलं पहिले घरातले कामं आवरण्याच्या आधी आपण टिफिन टांगून देऊ आणि मग घरातले कामं आवरू, त्याच्यावरती पण लक्ष राहील. ज्याचा असेल तो घेऊन जाणार. तर तुम्हाला दाखवते मी कसं टांगून दिलेलं आहे. इथं टिफिन टांगलेला आहे, ज्याचा असेल त्याने घेऊन जावा, असं टांगून दिलं आम्ही त्याला. आणि इतके कारले निघताय, खूपच कारले निघताय. वेल बघा तुम्ही कसं झालेलं आहे, हे बघ, बारीक बारीक लागलेले अजून परत रात्री तोडले तरी खूपच कारले लागलेले. आणि चांगल्या तीन चार भाज्या खाल्ल्या गेलेल्या आहे आमच्या शेजारच्या ताईंच्या दोन भाज्या खाल्ल्या गेल्या, परत त्यांच्या बाजूच्या ताईंची एक भाजी खाल्ली गेली. इतके कारले निघताय ना खूपच. हे बघ तोडून घ्यायला लागतील त्यांना. कामांना स्टार्ट करते. एकदा चहा घेतला गेला आणि मला उठल्या उठल्या चहा लागतो, त्याच्यामुळे चहा घेतला गेला. परत आता गुड्याला बनवून देते मी चहा. आणि घरात तसंच कामं पडलेले आहे माझेवाले. यांना म्हटलं तुम्ही फ्रेश व्हा, त्यांची पण आंघोळ बाकी होती, फक्त माझीच झालेली. तर मला सर्व कामं आवरायला बघा बारा वाजून गेलेले आहे आणि स्वयंपाकसुद्धा अर्धा झालेला आहे. फक्त गरम गरम पुरी काढायची राहिलेली आहे माझी. आणि मी काय बनवलं आहे तुम्हाला दाखवते. इकडे पुरींची पण तयारी करून ठेवली आहे, गोळे बनवून ठेवलेले आहे. आणि इकडे झाली आपली मस्त मटकीची भाजी. आणि कढाई नावं ठेवू नका, ब्लॅक कलरची कढाई झालेली आहे ती, पण मला सवय पडलेली आहे ती कढाईची, तर मग मी तिच्यातच भाजी बनवते. मटकीची भाजी बनवलेली आहे. बघा इथं इथं भात आणि इकडे मी बनवते बासुंदी. आणि आपल्याला काय होतं माहिती आहे का, ज्या भांड्यांची सवय पडलेली राहते ना ते तर त्याच भांडी यूज करते. तर मला ह्या दोन तीन कढायांची सवय पडून गेलेली आहे, त्याच कढाया मी यूज करते. हा आहे माझ्याकडे पण कढाई, पण मग हिची सवय पडून गेलेली आहे नेहमीची. आणि गुड्याला चष्मा लागला, हे बघ दाखव ना. गुड्या राणी करते अभ्यास, मला दाखव वेगळं तिचा चालू आहे अभ्यास. काय बाई मग भांडे गोळा झालेले होते ना दुधाच्या पातेल्या पातेल्या, अक्षरशः मी बाहेर बसून भांडी घासली आणि बाहेरच ठेवले मी. तर आता पुऱ्या करून घेते आणि मग जेवायला बसतो. दोन तीन सकाळी रात्रीच्या चपात्या पण पडलेल्या आहेत, तर मग मी चपात्या काढून ठेवलेल्या आहे. इकडे ठेवले मी पापड, थोडेसे पापड काढून ठेवलेले होते आणि आता बसतो. पुऱ्या लाटून घेते मी. किचन वट्टा मी लगभग आवरून घेतलेला आहे मी आणि आता मस्त जेवायला बसतो. कृष्णाला पण लागलेली भूक आणि गुड्या पण म्हणते पकर पटकन कर पटकन, तर मी आता पटकन करून घेते. आणि मला देवारासुद्धा क्लीन करायचा आहे, कारण की आमचं सुतक होतं, सुतकमध्ये देव घासत नाही, दहा दिवस झालेले होते आणि मग मला वेळच भेटला नाही. काल माझं सुतक पिट काल आमचं सुतक पिटून गेलेलं आहे. देव असे काळे पडता माझे. तर मी पूर्ण क्लीन दहा अकरा दिवस झाले ना, पाणी लागलेलंच नाही आहे, तर म्हटलं पूर्ण क्लीन करणार. आणि आमच्या लाईटिंगला काय झालं आहे काय माहिती, ती पण खराब झालेली आहे, तिला पण रिपेअर करणार आज. तर सर्वच काढून व्यवस्थित देव वगैरे घासून मग ठेवणार. तर आता पहिले मी जेवण देते मुलांना, मी पण जेवण करते, थोडा आराम करते आणि मग चार वाजता देव वगैरे काढून देव घासून घेऊ. तर या जेवायला गुड्या राणी बसली जेवायला. तिकडे सरक बाऊला बसू दे, हात आटे तिकडे त्याचा. अय पोरी यांना पण देते, चल बस. तर आता करेक्ट चार वाजता आहे, आराम झाला माझा आला आणि किचन ओट्यावरती भांडे वगैरे तसेच पडलेले आहे. म्हणजे माझ्याकडे इतका स्वयंपाक केलेला होता, बासुंदी पुरी मटकीची भाजी वगैरे, तरी ते मुलांना आवडत नाही. आणि माझ्या कृष्णाने ना मोजून फक्त दोन पुऱ्या खाल्लेल्या आहे. तर आता मॅगी बनवतोय, बघा तुम्ही मॅगी होते इथं. सूप प्यायचं आहे मला, मला सूप प्यायचं आहे. आणि मी पूर्ण आता पहिले देवारा काढून घेते आणि पटापट देवघर क्लीन करते.
तर देवघर पूर्ण क्लीन झालेले आहे आणि बघू शकता मला किती घाम आलेला आहे. मी फॅन बंद केला, दिवाबत्ती वगैरे सर्व आवरून झालेले आहे. तुम्हाला दाखवते घर किती प्रसन्न वाटतंय. तर दिवाबत्ती असं वाटतंय सकाळच झालेली आहे. तर तुम्हाला दाखवते हा. आणि आपल्या ना फोटोची आहे ना लाईट लागत नाही आहे, हे आल्यावर ते व्यवस्थित करतील ते. वरची तर त्यांनी करून दिलेली होती, फक्त आता ती राहिली आहे फोटोची. तर देव बघा किती काळे होऊन गेलेले होते दहा दिवसात, आणि आता पूर्ण मस्त देवारा क्लीन झालाय. आणि या फोटोची पण सोय लावणार मी कुठेतरी, आणि डोकं चालत नाही मला कुठे लावायचं आहे, तर जागाच नाही आहे माझ्याजवळ फोटो लावायला. आत्ता आवरते मी घरातले कामं. किचनला झाडू मारला गेलेला आहे माझा, हॉल बेडरूम बघून घ्या तुम्ही, इतका घाण करून टाकताना मुलं तक्क्या इकडे तिकडे. आणि कृष्णा किचनमध्ये अभ्यास करत होता, थोडा आम्ही बेडरूममध्ये आराम करत होतो. तो त्याचं दप्तरसुद्धा इथं पडलेलं आहे आणि आता तयार होऊन जिमला गेलेला आहे. भांडे पडलेले आहे माझेवाले, मॅगी वगैरे खाऊन घेतली आणि भांडे मुलांनी जमा करून दिलेले आहे गुड्याने आणि कृष्णाने. तर माझे भांडे एवढे मोठे भांडे जमा झालेले आहे. आता किचन ओटा वगैरे सर्व आवरायला मला एक तास बरोबर जातो आणि लगेच सहा वाजून जाता. आता बघा किती वाजले तर, हां तर सव्वा पाच झालेले आहे बघ. आणि मी चार वाजता लागली होती, बरोबर मला पाऊण तास लागला. आणि गरम इतकं होतंय ना, कूलरमध्ये पाणी भरलं तर. आणि हे बघा पसारा मुलांनी कसा केलेला आहे, इकडे तिकडे तक्क्या. इकडे बघा कृष्णाने विक्स लावला असणार तिथंच, परत रिमोट वगैरे सर्व तसंच फेकून देता खाली तक्क्या. तर मी आता आवरून घेते, पटापट आवरते मी आता. तर तर आता सहा वाजता आहे बघा, आत्ता आवरलं माझं आणि केस घातले मी, तोंड वगैरे काही धुतलं नाही. तिथून आली का मग म्हटलं तोंडात पाय धुवून, आणि मी नेकटंच तोंडात पाय धुवूनच कामांना लागलेली होती. गरम होतंय त्याच्यामुळं नको वाटत होतं, नुसतं पाणी मारून घेतलं मी. घरातले सर्व कामं आवरून झालेले हे बघा. आणि मुलं आले ना वाट लागते पूर्ण घराची. हे किचन बी दाखवते मी तुम्हाला किती आवरलेलं आहे आणि मुलं आल्यावर कसं होतं. हे बघा फक्त एवढा स्टूल राहिला आहे ठेवायचा आणि भांडे रचायचे राहिले, पण भांडे ओले होते त्याच्यामुळं ते भांडे राहू दिले मी आणि हे तसंच राहू दिलं. मग आता कसं जेवण वगैरे करून फक्त एवढंच धुवायचं काम राहील म्हणून मी तसंच ठेवलं आहे. बरणीचं झाकण धुतलं मी, खराब वाटत होतं मला तर. पूर्ण किचन ओटा वगैरे क्लीन करून आता जाते मी बाहेर चालली मी. चला.
दुधाची पातेली ठेवते. दूधवाला पण आला नाही आमचा, नाही तेव्हा आहे ना सहा वाजता येऊन जातो आणि आज आला नाही आहे. तर दुधाची पातेली ठेवते मी. तर मी जे कामासाठी गेले होती ते काम तर काही माझं झालं नाही. त्या ताई गावाला गेलेल्या आहे आणि ब्लाऊज परत रिटर्न आणले मी नाही. फॉल घेऊन आली तिकडनं. उद्या लावणार मी साडींना फॉल. आणि घरी आली, फ्रेश झाली. गरम इतकं होतंय ना, अक्षरशः पूर्ण घामाने मी लथबथ झालेली होती. आणि कानातले वगैरे काढले. मला ते आयतं अजिबात सहन होत नाही, लगेच काढून ठेवते मी. माझे लगेच कान दुखायला लागून जात. तर ठेवून दिले मी. जेवणं वगैरे सर्व आवरून झालेलं आहे. तर आता जाते मी राऊंड मारायला आणि तिकडनं यायला उशीर होऊन जातो. आम्ही कोणी भेटलं का गप्पा मारायला लागून जातो. दहा वाजून जातं, एक तास तरी लागतो आम्हाला राऊंड मारायला. बाहेर ब बसून राहते नाही तर. आणि गुड्याचं जेवण बाकी आहे, गुड्या जेवण करून घेणार आहे. तिचं ताट करून ठेवलेलं आहे मी. कृष्णाचं जेवण झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते आणि उशीर होऊन जातो त्याच्यामुळं मग व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.